प्रणाम. उद्धव ठाकरे असं म्हणाले की मोदी मला आणि पवारांना का डोळा मारतायत? खरं म्हणजे उद्धवनी त्याच्या बौद्धिक पात्रता, क्षमता त्या लेवलचीच उपमा दिली. डोळे कोण मारतात? डोळे कोण मारतात? मवाली मारतात, हो की नाही? कुणी एखाद्याने एखाद्या बाईला डोळा मारला तर तो सभ्य आहे आणि म्हणून डोळा मारतोय असं जगातली कुठली बाई समजणार नाही. तो डोळा मारतोय म्हणजे साला मवाली आहे, हरामखोर, माझ्यावर वाईट नजर ठेवतोय. वाईट नजर ठेवून म्हणजे डोळा मारणार. तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या लायकीवर उतरले, त्यांच्यातला मवाली जागा झाला. त्यांना असं वाटलं की उपमा काय देऊ बरं, ते जे आम्हाला आवाहन करतायत, निमंत्रण देतायत, पाचारण देतायत, त्याच्याबद्दल आमची भावना अशी अशी आहे असं न म्हणता उद्धव ठाकरे त्यांच्या पातळीवर गेले आणि मवालीच मनामधला जागा झाला. तो एक आहे ना जिप्सी दडून, तसा एक मवाली दडून आहे अनेक नेत्यांच्या उद्धव सकट. तो मवाली जागा झाला आणि त्याच्या असं लक्षात आलं की हे डोळा मारणं जे प्रकार आहे हा असभ्यतेचं लक्षण आहे आणि मवाली डोळा मारतो आणि मी एक मवाली असल्यामुळे डोळा मारण्याचा एकच अर्थ मलाही माहिती आहे, तो मी मोदींच्यावर आरोपित करतो. म्हणून त्यांनी मोदींनी आम्हाला असं का म्हटलं, आवाहन केलं, पाचारण केलं वगैरे वगैरे न म्हणता त्यांनी लगेच डोळा मारण्याची उपमा दिली. पुढला प्रश्न की मोदींनी सूचक विधान केलं. मोदींनी डोळा मारला असं म्हणणं म्हणजे त्यांना असभ्य मवाली म्हणण्यासारखं आहे. त्यांनी सूचक विधान केलं, ते एका राजकीय नेत्याचं विधान होतं. ते असं म्हणाले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी महायुती किंवा ते त्यांचं इंडिया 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 इंडियाकडे जाण्यापेक्षा आमच्याकडे यावं. आणि ते नाही असं म्हणाले. आता याच्यामध्ये आणखीन एक वाट लागते हल्ली. फडणवीस स्वतःला मोदींपेक्षा शहाणे समजायला लागलेत का?
काय समजतात ते स्वतःला? मोदींच्या विधानाचा जो अर्थ मोदींना अभिप्रेत आहे तोच अर्थ मोदी बोलतात आणि तो बरोबर पारदर्शक असतो. मोदींना जे काय बोलायचं ते खुलेपणाने बोलतात, त्याच्यामध्ये आडपडदा नसतो, आडवाटा नसतात, पळवाटा नसतात. त्यांना जे सांगायचं ते स्ट्रेट वे सांगून मोकळे होतात, सडेतोडपणे सांगून मोकळे होतात. पण आता फडणवीसांनीच नवा एक फंडा काढलेला आहे की मोदी काय बोलले याचा अर्थ, त्यातला अनर्थ वगळण्यासाठी ते सांगायला लागले. मी थोडं विषयांतर करतोय पण बोलायला पाहिजे. कोण फडणवीस की जे मोदींच्या बोलण्याचा अर्थ सांगतायत की त्यांना असं म्हणायचं नव्हतं? अरे फडणवीस साहेब, मोदींना काय म्हणायचं होतं ते मोदी म्हणाले, ते ज्यांना समजायचं ते समजलं. अरे सर्वसामान्य माणसाला समजलं. आता तुम्ही काय सांगतायत? त्यांना असं नव्हतं म्हणायचं की तुम्ही आमच्याकडे म्हणजे भाजपात या, त्यांना असं म्हणायचं होतं की तुम्ही अजितदादांकडे राष्ट्रवादीवाले जा, म्हणजे पवार साहेबांचे लोक जा आणि उद्धवच्या लोकांनी शिंदेकडे जावं, एकनाथ, असं त्यांना म्हणायचं होतं. असं फडणवीस तुम्ही कशाला सांगता? असं नव्हतं म्हणायचं मोदींना, अजिबात नव्हतं म्हणायचं. त्यांना क्लिअर कट म्हणायचं होतं भाजपमध्ये, त्यांना क्लिअर कट सांगायचं होतं पवार आणि ठाकरेंना की तुम्ही आमच्याकडे या, एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा आदर्श ठेवा, ते जसे आमच्याकडे आले तसे तुम्ही या. हा मोदींचा क्लिअर कट मेसेज होता. तुम्ही का मिसइंटरप्रिट करताय फडणवीस? हल्ली बऱ्याच वेळा तुम्ही असं करताय. मोदी जे बोलतात त्याच्या अर्थ तुम्ही काय सांगता कळतं लोकांना. मोदींना जे बोलायचं ते बोलतात. मोदी मनातून आणखीन नाराज होतील, तुमच्यावर नाराज आहेतच. हे मी चंद्रकांत दादा आणि बावनकुळे लोकांमध्ये पसरवत आहेत म्हणून नाही सांगत, दिल्लीचे रिपोर्टही तसेच आहेत की तुमच्यावर नाराज आहेत. आणि हे जर तुम्ही असे इंटरप्रिटेशन स्वतःच्या मनाने मिस इंटरप्रिटेशन लावायला लागले की नाही नाही त्यांना असं नव्हतं म्हणायचं, त्यांना म्हणायचं होतं एकनाथ शिंदेमध्ये तुम्ही जा आणि इकडे अजितदादांमध्ये जा. अरे अजिबात नव्हतं म्हणायचं, बिलकुल नाही. त्यांना स्ट्रेट म्हणायचं होतं की आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे या. 4 6, आता तर 4 म्हणता म्हणता 6 वेळा वाटाघाटी झाल्या होत्या. कुणाशी? शरद पवारांशी. कुणाच्या? मोदी शहांच्या. फडणवीस ऐका ना, ऐका ना, 6 वेळा वाटाघाटी त्यांनी शरद पवारांशी केल्या. त्या अजितदादा गटात जाणं किंवा अन्य काही मार्ग पत्करणं याच्यासाठी नव्हत्या, भाजपा बरोबर येण्यासाठी होत्या. भाजपा बरोबर येण्यासाठी होत्या. 6 वेळा वाटाघाटी झाल्या आणि त्याची कबुली दिली आहे जयंत पाटलांनी, शरद पवारांनी दिली आहे की 6 वेळा भेटलो पण याचा अर्थ आम्ही गेलो असा होत नाही. ओके, पण भेटलात ना म्हणजे काहीतरी तर मनामध्ये तुमच्या होतं, कुठेतरी काहीतरी होतं, शिजत होतं, फक्त कुकरची शिट्टी वाजली नाही हिच्या रूपाने म्हणून राहिलं. जर शरद पवारांच्या मुलींनी संमती दिली असती तर होणारच होतं. सुप्रियाचीच फक्त अडसर होता. आणि उद्धव ठाकरेंनाही तुम्ही जाहीर निमंत्रण दिलं. अरे परवा तर मोदी ज्या वेळेला बोलले की अडीअडचणीमध्ये मीच त्यांच्या मागे उभा असेल, मी रोज रात्री चौकशी करत होतो, परत त्याचंही इंटरप्रिटेशन फडणवीस साहेब तुम्ही दिलं की त्यांना असं नव्हतं म्हणायचं की तुम्ही आमच्याकडे या किंवा तुमची आमची जवळीक आहे किंवा तुम्ही आमचे आहात किंवा उद्या बाळासाहेबांचं कर्ज चुकवण्याकरता एकदा शिवसैनिक झाला, आता डायरेक्ट बाळासाहेबांच्याच मुलाला देखील आम्ही काही करू शकतो, असं नव्हतं म्हणायचं त्यांना, असं तुम्ही सांगितलं. पण मोदी जे बोलून गेले, बोलून गेले, ते बोलूनच गेले. लोकांमध्ये इम्प्रेशन गेलं. ते इम्प्रेशन काय गेलं? ते हे गेलं की मोदींच्या मनामध्ये अजूनही उद्धव ठाकरेंबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. जेवढा सॉफ्ट कॉर्नर त्यांच्या मनात एकनाथ शिंदे आणि यांच्याबद्दल नाही, असंही त्याचा एक अर्थ आपोआप निघाला. तुम्ही कशाला इन्कार करताय? जाऊ दे ना, मोदी आणि पवार, मोदी आणि ठाकरे, मोदी आणि शिंदे आणि मोदी आणि हे पाहून घेतील ना. त्यांना काय प्रतिक्रिया द्यायची ते शिंदे आणि अजितदादा देतील, यांना काय द्यायचे ते देतील. तुम्ही मिसइंटरप्रिटेशन करताय. मोदींना जे म्हणायचंय ते ते म्हणता आहेत आणि त्याचा अर्थ क्लिअर आहे. मोदींना शिंदे आणि अजितदादा जसे हवे आहेत तसेच त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे देखील आले तर हवे आहेत. They are welcome, they are welcome. आणि हाच एक सेन्स मोदी वारंवार देत आहेत, you are welcome, think twice, think thrice, विचार करा, फेरविचार करा. मी तुम्हाला आवाहन करतोय, आव्हान देत नाहीये मी तुम्हाला, आणि तुम्ही मला आव्हान देऊ नका, कारण मी तुम्हाला आव्हान करतो. ऐन निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा मोदींसारखा एक महापंडित, ज्यांनी सगळा देश नव्हे, राष्ट्र नव्हे, सब जागतिक पातळीवर एक मान्य आहे, मान मरातब मिळवलेला आहे आणि जगातल्या पहिल्या 5 मध्ये रशिया, अमेरिका, चायना, जपान यांच्यानंतर ज्यांचं राजनीतीचं स्थान आहे, त्या मोदींना काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही ते कळत नसेल. हो, नरेंद्र मोदींना एखाद्याकडे बघायचं आणि आरपार बघायचं हे सुद्धा जमतं. ते गडकरींकडे बघतात तेव्हा त्यांना गडकरी दिसत नाही, ते आरपार बघतात. बघतात ना, आहे ना त्या दोघांमध्ये वैर, ते दिसतं, ते गडकरींच्या बोलण्यात दिसतं. फडणवीस साहेब, तुम्ही मोदींच्या शब्दांचे, विधानांचे अर्थ सांगणं खरंच थांबवा. तुमचं हा असं होतं ना, याचं कारण त्यांच्या विधानावर मोदींच्या यांच्या प्रतिक्रिया जेव्हा येतात तेव्हा लक्षात येतं की त्याचा जो अर्थ घ्यायचा तोच त्यांनी घेतलाय.
फक्त त्यांनी त्यांच्या लायकीप्रमाणे घेतला. त्यांनी डोळे मारणं असली मवाल्याची भाषा वापरली. पण जर एखादा खानदानी पद्धतीने बोलणारा नेता असता, बोलणारा खानदानी नव्हे, खानदानी पद्धतीने बोलणारा, तर त्याने असं म्हटलं असतं की मोदींच्या या प्रकारच्या आव्हानाला एक तर म्हणाले असते आता उशीर झाला, दुसरं असं म्हणाले की आता आम्ही आमचे धागे दोरे नाते संबंध तोडले, आता आम्हाला देणं घेणं नाही, आम्ही गेलोय इंडियाबरोबर, आम्ही इंडियाबरोबर राहणार, असं म्हणाले असते. डोळा मारण्याची भाषा उद्धव ठाकरेच करू शकतात. त्यांना कोणाला डोळा मारण्याची सवय आम्हाला माहिती नाही, ते कोणाला डोळे मारतात त्याच्याबद्दल काही माहिती आहे मला तरी अजूनपर्यंत संजयकडून कळलेली नाही. किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणात जे एक 5-10 राजकारणी असे आहेत की जे कोणाला वाईट अर्थाने म्हणजे मवाल्याच्या अर्थाने एखाद्या बाईला डोळा मारत नाहीत, त्याच्यामध्ये उद्धव आहे असं संजय मला सांगतो आणि त्याच्यावर माझा विश्वास आहे. पण मग मोदी असं का बोलले असतील? मोदी असं का बोलले असतील? मोदी चतुर आहे, चतुरस्त्र तर आहेतच, पण चतुर आहे. फडणवीस त्याचं मिसइंटरप्रिटेशन करून त्यांनी एक जी व्यूहरचना केली आहे त्यातली हवा काढतायत असं मला वाटतं न कळत. मोदी मुद्दाम, आपलं फडणवीस मुद्दाम मोदींना अपशकून करणार नाही, मुद्दाम मोदींशी द्रोह करणार नाही, मुद्दाम गडकरीगिरी करणार नाहीत मोदींशी. गडकरी कसं की जिथे जमेल तिथे सुब्रमण्यम स्वामी आणि गडकरी हे नडतात, नडतात आणि कसे नडतात, एखादी घरामध्ये कजाग म्हातारी असते ना कोपऱ्यात बसलेली, जी सगळ्यांना शिवीगाळ करत असते आणि सगळ्यांना तळपट होतं मेल्याचं म्हणून कानशिलं मोडत असते, ती तसली एक तळपट हो मेल्याचं कानशिलं मोडणारी, बोट मोडणारी एखाद्याच्या नावाने जशी असते ना तशी गडकरी आहे, तसा सुब्रमण्यम स्वामी आहे. तुम्ही त्या कॅटेगरीत जाऊन बसाल हळूहळू मोदी आणि शहांच्या दृष्टीने. महाराष्ट्राच्या राजकारणामधून तुमचं उच्चाटन करतील ते. मला भीती वाटते. तुम्ही हवे आहात आम्हाला, आमचं तुमच्यावर प्रेम आहे, आदर आहे तुमच्याबद्दल, आत्मीयता आहे, आपुलकी आहे, आणि त्यामुळे तुमचं असं काहीतरी मोदींशी वैमनस्य वैर गडकरींसारखं निर्माण व्हावं असं आम्हाला वाटत नाही. तर गडकरी काही करतात, तुम्ही नका भानगडीत पडू. मग मोदींनी असं काय विचारपूर्वक नसेल का फडणवीस, तुम्हाला असं वाटतं का हो? खरंच मोदी इतके भाबडे, मोदी इतके असे घायकुतीला आलेत? शरद पवार आणि उद्धव ठाकरे कधी येतात कधी येतात असं वाट लावली, वाट डोळे भरून वाट बघतायत त्याची, असं आहे. धाव घाली विठुराया चालू नको मंद वगैरे वगैरे या टाईप अवस्था झाली त्यांची. बिलकुल नाही फडणवीस साहेब, सॉरी टू से, पण तुम्ही जो अर्थ लावलात तो अर्थ नाही अभिप्रेत मोदींना. मोदींना अर्थ अभिप्रेत जर त्यांनी यावं अशा प्रकारचं आव्हान करताना आणखीन एक गर्भित असं जर त्यांचं त्याच्याही मागे जर षडयंत्र असेल तर फडणवीस ते हे असू शकतं की या दोघांना अडचणीत आणणं. आज ठाकरे आणि पवार हे इंडिया आघाडीचे महाराष्ट्रातले प्रतिनिधी आहे. काँग्रेस सुद्धा इंडिया आघाडीची प्रतिनिधी नाही. महाराष्ट्रातली काँग्रेस ही राष्ट्रीय काँग्रेसची पण प्रतिनिधी नाही. झिरो. नाही विचारत त्या पटोले ह्याला वडेट्टीवारला कोणी दिल्लीमध्ये. त्यांच्या दृष्टीने हे दोघेही झिरो आहेत. मग मोदींना काय करायचं असेल एखाद्या वेळी फडणवीस तुम्ही हा खुलासा केला नसताना तर बरं झालं असतं. कारण हा कसा उद्धव म्हणाला की आम्हाला डोळे मारू नका, पवार म्हणाले की आमच्या समान विचारधारेशी हे पवार पवार आहेत. परत बघा, पवार जेव्हा काय म्हणतात ना गाली गलोच पे उतर रहा है तेव्हा येतात, ते पण शिव्या देत नाहीत असं नाही, देतात. पण मोदींच्या लेव्हलवर बोलायचं आहे आपल्याला, मोदींशी यावेळेला आपण विधानांचा समाचार घेतोय तर तो मोदींच्या दर्जाला आपण जाऊया, त्यांना खाली नाही ओढायचं उद्धव सारखं, आपण जाऊया त्या दर्जावर. म्हणून ते असं म्हणाले की आमचे वैचारिक मतभेद आहेत आणि त्यामुळे जरी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली असली तरी शेवटी आमची तत्व आणि हे सेक्युलर आहेत आणि अशा एखाद्या धर्माधिष्ठित राजकारण करणाऱ्याबरोबर जाणं आम्हाला नाही जमणार, म्हणून आम्ही ते असं त्यांचं जे काय एक बोलणं आहे ते मनावर घेत नाही आणि आवाहन जे आहे, आवाहन जे आहे त्याचा स्वीकार करू शकत नाही, तसं एका उंचीवरून म्हणाले. पण मग मोदी असं बोलले त्याच्या मागे फडणवीस कारस्थान असणार नाही असं वाटतं तुम्हाला? मोदी भाबडे नाही आहेत. मला स्वतःला अशी शंका येते, मी छोटा माणूस आहे कबूल आहे मला, पण मला स्वतःला अशी शंका येते की त्यांचं ते भाषण ऐकताना मला असं वाटत होतं की पवार आणि ठाकरे यांची क्रेडिबिलिटी त्यांना मतदारांच्या मनातून घालवायची, त्यांना मतदारांना हा एक सेन्स द्यायचा होता मोदींना की फार तुम्ही हे इंडिया आघाडीचे आहेत आणि आमच्या विरुद्ध आहेत आणि त्यामुळे आमच्या विरोधात मतदान करायचं आहे तर यांनाच केलं पाहिजे वगैरे अशा भ्रमामध्ये राहू नका. याचं कारण असं आहे की आज ना उद्या हे आमच्या बरोबर येतील. बघा, मी त्यांना आव्हान करतो, त्यांना माहिती होतं की हे दोघं काय या विधानसभा निवडणुकीच्या आधी येतील नाही येतील, पण नाहीच येणार. तरी पण कधी कधी असं असतं ना की एखाद्या बाईने एखाद्याला अनुकूल अशी लाईन दिली नाही या मवाल्यांच्या भाषेमध्ये किंवा उद्धवच्या भाषेमध्ये, तरी देखील एखादा माणूस सांगतो की आमचं गोड गुपित आहे.
पुरावाची गरज नाही ना. मी म्हणतो की तिचं माझं गोड गुपित आहे. परवा बघितलं ना तुम्ही कशी की ती जाता जाता माझ्याकडे एकदा बघून गेली, हसून पण नाही गेली, बघून गेली. आता वाट्यात दगड धोंडे काय काय असतं, रिक्षा जात असतात, बस जातात, त्याच्याकडे ती बघते. तसं तो सांगतो की माझ्याकडे बघून गेली म्हणजे काहीतरी आहे. ती बदनाम होते, हा नाही बदनाम होत. मला तर असं वाटतं की ठाकरे आणि पवारांची विश्वसनीयता लोकांच्या मनातून उडावी आणि आता यांना मतं द्यायची आणि उद्या ते भाजपात जायचे, त्यापेक्षा आपण डायरेक्ट भाजपला मतं दिलेली आणि मोदींना प्रचंड बहुमत दिलेलं काय वाईट आहे. असाही एक गर्भित असा काहीतरी डाव असू शकतो मोदींचा की यांना बदनाम करता येत नाही ना असं, तर मग तसं करू. एखाद्याची स्तुती करून बदनाम करता येतं. इलेक्शनमध्ये मी अनेक कॅम्पेनमध्ये माझ्या क्लायंटना असं सांगितलंय की आपण त्याची अशा एका मुद्द्यावर स्तुती करूया की ज्याच्यामुळे त्याची मतं कमी होतील, त्याच्या विरुद्ध वातावरण तयार होईल. म्हणजे असा एखादा हिंदू उमेदवार आहे समजा काँग्रेसचा आणि त्याची वाट लावायची आहे भाजपच्या उमेदवाराला, तर त्यांनी त्याला मुस्लिम धार्जिना नाही म्हणायचं, त्याने असं म्हणायचं की ज्याचं जीवन हे मुस्लिम समाजाच्या भल्यासाठी समर्पित आहे त्या उमेदवाराशी माझा मुकाबला आहे याची मला कल्पना आहे. संपलं ना. धार्जिना म्हटलं की ते निगेटिव्ह झालं, पण समर्पित आहे म्हटलं की ते पॉझिटिव्ह झालं. पॉझिटिव्ह करून कसं निगेटिव्ह करावं याच्यामध्ये मराठीमध्ये तरी मी बाप माणूस आहे. त्यामुळे मोदींनी असं केलंय असं मला वाटतं माझ्या एका दृष्टिकोनातून की मोदींनी पवार आणि ठाकरे यांच्या पायाखालचा पाया काढला. त्यांना आता मतं द्याल पण ते उद्या आमच्याबरोबर येऊ शकतात, ही एक संभाव्यता त्यांनी निर्माण केली आणि ती निर्माण करणे ही मोठी चतुराई होती. त्यांनी असं एक सूचित केलं की आम्हाला काही ते परके नाही आहेत हो, 6 वेळा आमच्या ऑलरेडी वाटाघाटी झालेल्या आहेत. नाही झालं 6 वेळा वाटाघाटी, आंतरराष्ट्रीय वाटाघाटी किती वेळा होतात, नाही होत सफल. मग एक दिवस आपण ऐकतो कामगार आणि मालकांच्या वाटाघाटी 5-5 7-7 10-10 वेळा होतात, मग केव्हा तरी एक दिवस यशस्वी होतात, मधल्या काळात संप होतात, मारामारी होतात, सगळं होतं, पण होतं. तसं यांच्याशी 6 वाटाघाटी ऑलरेडी झालेल्या आहेत, 7वी होईल यशस्वी, काय सांगता येतं केव्हाही होईल. पण आमच्या वाटाघाटी झालेल्या आहेत याचा अर्थ आमचं सौहार्द आहे ना, आम्हाला हे प्रिय आहेत, आम्हाला यावे असं वाटतं हो. ते येतील तेव्हा येतील, पण ते येतील आज ना उद्या आणि आम्ही तयार आहोत हे लक्षात घेतलं तर त्यांना अशी द्राविडी प्राणायाम करायचा, असा हात उलटा घास घ्यायचा, त्यापेक्षा डायरेक्ट आम्हाला मतं द्या, उद्या आम्ही त्यांना घेईन बरोबर. तुम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे का? तुम्हाला उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती आहे का? काळजी करू नका, आम्ही सांभाळून घेऊ त्याला. आता मतं आम्हाला द्या, तुम्ही त्याला दिली काय ना आम्हाला दिली काय, फरक नाही. हा मेसेज सुद्धा मोदींनी दिलेला असू शकतो. पवारांच्या बाबतीत सुद्धा असं ते देऊ शकतात की त्यांना मतं देण्याची गरज नाही, आम्हाला आमची मतं म्हणजे त्यांची मतं आणि त्यांची मतं म्हणजे आमची मतं.
मग आम्हालाच द्या ना डायरेक्ट, आम्ही सत्तेवर येणार आहोत, मग आम्हाला मतं दिली तर त्यांची काळजी आम्ही घेतो ना, तुम्ही का काळजी करता? तुम्हाला पवार आवडतात का? पवार भक्त आहात का तुम्ही? आमचं पण पवारांना निमंत्रण आहे, आम्ही पवारांना बरोबर घ्यायला तयार आहोत. हा मेसेज दिला ना त्याने. मग फडणवीस तुम्ही कशाला सांगताय असं नाही, असं नाही, असं नाही, असं आहे, असं आहे, असं. मोदी बरोबर, मोदी विचार करून बोलतात, तुम्ही केल्यावर विचार करता. असा फरक जो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि तुमच्यामध्ये आहे तो नका मिटू, तुम्हीही विचार करून घ्या. आणि मोदी जे बोलले त्यांचं, तुम्ही काय स्वतःला ज्ञानेश्वर महाराज समजतात की भगवद्गीतेचं मराठी रूपांतर सामान्य माणसाला कळेल असं करण्याची जबाबदारी ज्ञानेश्वरांनी घेतली होती. मराठीमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी आणली ती सामान्य माणसाला करण्याची. मोदी काय बोलले हे ते भगवान श्रीकृष्ण, तुम्ही स्वतःला ज्ञानेश्वर समजून ओव्या रचता का? त्यांच्या अर्थाच्या चुकीच्या रचताय, मग बरोबर नाही रचत आहे. त्यांना जे म्हणायचं आहे त्याच्या मागचं हवा काढताय तुम्ही मोदींची. मोदींनी काय सुंदर डाव टाकला होता असं मला वाटतं की त्यांनी ठाकरे आणि पवारांना गुंडाळून टाकून ते आमचेच आहेत. अचानकपणे मोदी जेव्हा म्हणतात की रोज रात्री मी वहिनी साहेबांना फोन करून, रश्मी वहिनींना फोन करून विचारायचं तब्येत कशी आहे, असे रोज केले पण नसणार त्यांनी, नक्की ठेवा, ते पंतप्रधान आहेत. पण आठवड्यात आता कोण मोजायला जात आहे, आज केले उद्या केले, आठवड्यातून जरी एक केला आणि ते म्हणाले तर काय वहिनी नाकारणार आहेत यांचे फोन येत नव्हते मला, आठवड्यातून एखादा यायचं आणि ते काय सांगतात रोज करतो, असं होणार नाही. त्यामुळे ते बोलणार बरोबर. त्याच्यातून त्यांनी दाखवून दिलं की या कुटुंबाचा कोण आहे सांभाळ करणार. मला विचारलं आणि त्यांनी ऑपरेशन केलं, हे मोदी सांगतात तेव्हा ते राजकीय विधान असतं, लक्षात ठेवा की यांचे महत्वाचे निर्णय मला विचारून घेतात, आयुष्याचे निर्णायक असे निर्णय मला विचारून घेतात. मी नरेंद्र मोदी यांना विचारलं त्यांनी की मी ऑपरेशन करू का नाही. जे डॉक्टरला विचारायचं, जे बायकोला विचारायचं, जे नातेवाईकांना विचारायचं, या जगात त्यांना एकच माणूस याचा सल्ला घ्यावा असा वाटला तो नरेंद्र मोदी. मला विचारलं त्याने ऑपरेशन करू का नको, आणखीन काय पाहिजे, काय जवळीक असणार आणखीन. आणि मी सांगितलं बेलाशक करा, सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी, पुण्यय बाळासाहेबांच्या तुमच्या मागे. अरे त्या उद्धवला ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या कुशीत घेतलं, त्या कुशीमध्ये घेताना मोदींनी त्यांना कवटाळलं आणि विटाळलं देखील एक प्रकारे की ते त्यांचे झाले. बाळासाहेबांचं कर्ज मी फेडतोय का? बाळासाहेबांची एवढी तीव्र आठवण, शिवसैनिकाला बसवलं असं म्हटलं त्यांनी, कारण शिंद्यांना वाईट वाटायला नको. पण बाळासाहेबांचं कर्ज फेडायचं असेल तर उद्धवला करायला पाहिजे उद्या मुख्यमंत्री, हेही त्यांना माहिती आहे.
फडणवीस साहेब, तुम्ही मोदींना ओळखता, जाणता, पण त्यांच्या विधानांमध्ये काही वेळेला ही जी एक अशा तऱ्हेची छुपी हे असतात, त्यांचा गौप्यस्फोट नका करू. तुम्हाला कळतं ना, तुम्ही अरे विद्वानांचा खंदक आहे महाराष्ट्रामध्ये, तुमच्या इतका विद्वान नाही, हुशार नाही, बुद्धिमान नाही, चाणक्य नाही, चतुर नाही, मग तुम्ही त्यांची हवा का काढताय? ते विचार करून व्यूहरचना करतायत. ते शिंदे आणि पवारांची हवा काढतायत, त्यांच्या फुग्याला टाचण्या लावतायत. का लावतायत? त्याचं कारण त्यांना मतं देऊन काही वेगळं साधणार नाही तुम्ही, ते आमचेच आहेत. म्हणजे भाजपाची बी टीम हे तुमचे आंबेडकर आहेत का, ओवेसी आहे का, अशी चर्चा होत असताना एक प्रकारे मोदींनी इनडायरेक्टली असं सांगितलं की आज जरी ते आमच्या बरोबर नसले तरी आमची इनडायरेक्टली बी टीम तीच आहे. ठाकरे आणि पवार काही आम्हाला दूरचे नाही, कधी आमच्या जवळचे होऊ शकतात. आमचं तर आवाहन आहे त्यांना, तर त्यांना काय महत्व द्यायची गरज नाही तुम्हाला, आम्हीच सांभाळू त्यांना. उद्या जर वेळ आली तर त्यांच्याकडे कोणी नसलं तरी आम्ही असू. केवढा मोठा डाव रचला मोदींनी, तो फडणवीसांनी उगाच वाया घालवला असं माझं मत आहे. फडणवीसांनी उगाच सांगत बसले नाही शिंदेकडे जा म्हणजे असं म्हणाले अजितदादा, काही नाही, शिंदे अजितदादांचा काही संबंध नाही त्यांच्या विधानाशी. त्यांना डायरेक्ट त्यांना कसं आहे, सामदाम दंडभेदमध्ये अनेक क्लुप्त्या येतात, अनेक युक्त्या येतात. कधी कधी असं पण करावं लागतं की मिठीत घेऊन मुठीत घ्यावं लागतं. पवार आणि यांना सध्या मिठीत घेऊन मुठीत घेण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तो यशस्वी व्हायला वेळ लागेल, पण होणार आज ना उद्या, हेही त्यांना माहिती आहे, यापूर्वी झालेलं आहे. जी माणसं 25 वर्ष, अरे अनेकदा घटस्फोट घेतलेले लोक परत संसार करतात. 19 साली ज्यांनी आई बहीण काढली, ज्यांनी औरंगजेब पासून आता संजय म्हणाला औरंगजेब तर सगळ्यांना राग आला. औरंगजेब म्हणणारा पहिला माणूस राज ठाकरे होता. आज राज ठाकरे त्यांचा प्रचार करतोय. आज मोदींचे गुणगान कोण गातोय? आणि मोदींच्या सभेत तर मला तर वाटतं पवारच काय येतील राज ठाकरे. घेतलं ना त्यांना जवळ, विधानसभेला 25 जागा प्रॉमिस केल्या ना त्यांना. कुणाला? हो, राज ठाकरेंना 25 जागा प्रॉमिस केल्या आहेत. आता गोची पुढे होणार आहे की शिंदे आणि अजितदादांच्या देतात का भाजपच्या कोट्यातून येतात, त्याच्यावर मारामाऱ्या होतील, पण तो भाग वेगळा. पण आज 25 जागा प्रॉमिस केल्या, ज्याचा एक उमेदवार आहे, आमदार आहे, त्याला 25 जागा प्रॉमिस केलं ना विधानसभेला, जतलं ना जवळ, विसरले ना. मोदी आणि शहा अशी खुन्नस ठेवतात, पण तशी खुन्नस ठेवत नाही. आपली गरज असेल, आपल्याला सोयीचं असेल त्या पद्धतीने राजकारण करायचं. म्हणूनच मोदींनी पवार आणि ठाकरेंना डोळा नाही मारला, डोळा नाही मारला. ते येड्या आपल्या याला कळलं, असं वाटलं आपल्याला डोळा मारला, तो त्याला वलचा आहे म्हणून डोळा मारला म्हणा. ते आवाहन होतं आणि ते आव्हान जे होतं ना त्याच्यात एक सुप्त असं आव्हान देखील होतं. ते फडणवीसांना कळलंच असणार, कारण ते हुशार आहेत, पण त्यांनी त्याला वेगळा विपर्यास असं केला त्या विधानाचा. लोकांनी नाही केला, मीडियानी नाही केला, फडणवीस तुम्ही केला. मोदींना जे करायचे ते घडवून आणणार मोदी शहा हे नक्की आहे. त्यांनी आधी तोडून बघितलं की शिवसेना तोडली संपते का? ऑनेस्टली नाही संपली. शरद पवारचा पक्ष तोडला, शरद पवार संपतात का? नाही संपले. या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत जर शिंदे गटापेक्षा एक जागा जरी ठाकरे गटाला आणि अजितदादांपेक्षा एक जागा जरी पवार साहेबांना मिळाली तरी देखील हे दोन्ही पक्ष काय म्हणूया आपण, नॉन एक्झिस्टंट होतात. एक जागा जरी जास्त मिळाली तरी. आणि तशी ती मिळो अथवा न मिळो, पण न मिळो याच्यासाठी जे प्रयत्न वेगवेगळ्या मार्गाने करायचे त्याच्यात मोदी एक असं लोकांमध्ये नॅरेटिव्ह देत आहेत की हे काही आम्हाला परके नाही आहेत, तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता का? मग ठीक आहे ना, आम्ही करतो, मग त्यांचं प्रेम इलेक्शनमध्ये आमच्याकडे आणा, बघू आपण ना नंतर, त्यांचं भलं करायची जबाबदारी मी घेतो, असंच ते इनडायरेक्टली सांगतायत. त्यामुळे त्यांचं भलं व्हावं असं वाटणाऱ्याने आपल्याला मतं द्यावं अशा तऱ्हेचं एक त्याच्यामध्ये गुप्त संदेश आहे. फडणवीसांना तो कळला, पण त्यांनी विपरीतपणे मांडला, याचं मला दुःख वाटतं. त्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर एवढाच होईल की ठाकरे आणि पवार यांच्याकडे लोक शंकेने आणि संशयाने बघायला लागलेत. तो संशय आणि शंका बळकट झाली तर मोदींची मतं वाढतील आणि त्यांचं स्वप्नही पार होण्याचं आणि यांना आरपार करण्याचं साकार होईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.